Hello friends, welcome to Bandusha Gaikwad official. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की पासपोर्ट साईज फोटोला 4x6 आणि A4 साईजमध्ये कसे कन्वर्ट करायचे आणि ते सुद्धा हाय क्वालिटीमध्ये. मित्रांनो, 4x6 आणि A4 size photo केव्हा लागतात तर त्याचे दोन कारणं असू शकतात. एक, नवरा बायको आपला फोटो अशा प्रकारे बनवतात आणि घरामध्ये फ्रेम करून ठेवतात आठवण म्हणून. आणि दुसरं म्हणजे जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तर त्या व्यक्तीच्या आठवणीत अशा प्रकारचा फोटो बनवला जातो आणि त्या फोटोवरती त्यांचं नाव, त्यांचा जन्मदिनांक आणि त्यांचा मृत्यूदिनांक लिहिला जातो. त्याकरता असे फोटो बनवले जातात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी Photoshop ओपन करून घेऊया. Photoshop ओपन झाल्यानंतर फाईलमध्ये जायचे आहे आणि इकडे आपल्याला Passport Size Photo open करून घ्यायचा आहे, ज्याला आपल्याला A4 किंवा 4x6 मध्ये कन्वर्ट करायचे आहे. तर फाईलवरती क्लिक करायचे आहे, त्यानंतर ओपनमध्ये जायचे आहे आणि जिथे कुठे फोटो ठेवलेला असेल तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मी इकडे फोटो ओपन करून घेतलेला आहे. आता फोटोला कंट्रोल ए दाबून सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इकडे इमेजवरती क्लिक करायचे आहे, इमेज साईजवरती जायचे आहे. नंतर असा एक पॉपअप येईल. डॉक्युमेंट साईजमध्ये इकडे सेंटीमीटर जे आहे इथे क्लिक करून इथे मिलीमीटर निवडून घ्यायचं आहे. अगोदर आपण A4 sizecha photo बनवणार आहोत, तर A4 साईजची आपल्याला साईज इथे टाकायची आहे फोटोची. तर मिलीमीटरमध्ये विड्थ असते 210 आणि हाईट असते 297. त्यानंतर रिझोल्युशनमध्ये 300 करायचे आहे आणि इकडे वरती ओकेवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर कंट्रोल आणि मायनस दाबून याला छोटं करून घ्यायचं आहे. तर आपला A4 sizecha photo अशा प्रकारे रेडी झालेला आहे. इकडे डायरेक्ट फाईलमध्ये जायचे आहे आणि सेव्ह ॲजवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इकडे खालती फॉर्मॅटमध्ये तुम्ही JPG किंवा PNG घेऊ शकता. जसं की मी इकडे JPG घेतोय. नंतर डेस्कटॉपवरती आपण याला सिलेक्ट करूया आणि याला नाव देऊया आपण PHA4 आणि याला सेव्ह करूया. नंतर इकडे मॅक्सिमम असलं पाहिजे नेहमी, ओकेवरती क्लिक करायचं आहे. आपला हा A4 sizecha photo डेस्कटॉपवरती सेव्ह झालेला आहे. आता या फोटोला आपण इथून कट करून घेऊया. फोटो कट झाला आहे. आता पुन्हा आपण 4x6चा फोटो बनवायचा आहे. त्याकरता पुन्हा फाईलवरती क्लिक करायचे आहे, ओपनमध्ये जायचे आहे. पुन्हा माय इमेजला आपण खालून ओपन करून घेऊया. फोटो इकडे ओपन झालेला आहे. कंट्रोल एने फोटोला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर कंट्रोल एन दाबून एक नवीन पेज घ्यायचा आहे. असा एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यानंतर इथे प्रीसेट फोटोमध्ये इथे क्लिक करायचे आहे आणि फोटोवरती क्लिक करायचे आहे पुन्हा. त्यानंतर इथे व्हर्टिकलमध्ये 4x6 size निवडून घ्यायची आहे, ज्याची विड्थ 4x6 आणि रिझोल्युशन 300 येऊन जातं. नसेल तर रिझोल्युशन आपल्याप्रमाणे सेट करून घ्यायचे आहे, ते 300 असलं पाहिजे. मग ओकेवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याकडे ब्लँक पेज ओपन होईल. त्यानंतर या फोटोवरती यायचं आहे, पुन्हा कंट्रोल सीने या फोटोला कॉपी करून घ्यायचे आहे आणि पुन्हा इकडे क्लिक करून इथे मूव्ह टूलवरती अगोदर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे सिंगल क्लिक करायचे आहे पेजवरती ब्लँकवाल्या आणि कंट्रोल व्ही दाबून फोटो पेस्ट करून घ्यायचा आहे. फोटो पेस्ट झाल्यानंतर कंट्रोल आणि टी दाबायचा आहे आणि नंतर याला माऊसने ड्रॅग करून पूर्ण पेजवरती ॲडजस्ट करून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे पूर्ण पेजवरती ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि एंटरचे बटन दाबायचे आहे. तुम्ही बघू शकता आपला 4x6चा फोटोसुद्धा रेडी आहे. परत या फोटोला सेव्ह करण्यासाठी फाईलमध्ये जायचे आहे, सेव्ह ॲजवरती क्लिक करायचे आहे आणि इकडे खालती JPG निवडून घ्यायचं आहे, JPG JPG. या फोटोला नाव देऊया आपण फोटो आणि डेस्कटॉपवरती सेव्ह करून घ्यायचं आहे. इकडे ओके करायचं आहे. तर Photoshopचं आपलं काम झालेलं आहे. Photoshop आपण बंदसुद्धा करू शकता. चला मी Photoshop minimise करून घेतो. आता बघा इकडे फोटो रेडी आहे, A4 आणि फोटो. हा 4x6 आहे, हा A4 आहे. फोटो ओपन करून तुम्हाला दाखवतो. हा बघा फोटो हा ओपन केलेला आहे, पण तुम्ही फोटोची क्वालिटी बघू शकता, ही नॉर्मल क्वालिटी आहे. आता आपल्याला फोटोची क्वालिटी हाय क्वालिटी करायची आहे, तर त्याकरिता आपण हा फोटो इथून कट करूया. त्यासाठी आपल्याला Google Chrome browser open करून घ्यायचा आहे. ॲड्रेस बारमध्ये लिहायचे आहे इमेज एनहान्सर आणि एंटर दाबून घ्यायचे आहे. सगळ्यात वरती cutout.pro ही वेबसाईट दिसेल. इथे free image enhancer and image अपस्कॅलरवरती click करायचे आहे. ही जी वेबसाईट आहे इकडे तुम्ही स्क्रोल करून बघू शकता, खाली नॉर्मल फोटो आणि हाय क्वालिटीमधले फोटो अशा प्रकारे दिसतात. इथे काही फोटो हाय क्वालिटीमध्ये कन्वर्ट करण्याकरता मर्यादा आहे. त्यानंतर आपल्याला साइन इन करायचे असते. साइन इन केल्यानंतर ही फोटो फ्रीमध्ये डाउनलोड करता येतात. अपलोड इमेजवरती क्लिक करून आपला फोटो सिलेक्ट करून घेऊया. चल अगोदर आपण A4 size करूया. सिलेक्ट केला आहे फोटो, त्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे. नंतर असे स्क्रोल करून खाली आपल्याला बघायचं आहे, आपल्या इकडे फोटो कन्वर्ट होत आहेत. थोडा वेळ इथे वाट बघायची आहे. हे बघा, तर हे फोटो कन्वर्ट झालेला आहे. हा आपला नॉर्मल फोटो आहे जो आपण इकडे ओपन केला होता ओरिजिनल फोटो, आणि हा बघा क्वालिटीमध्ये फरक दिसतोय तुम्हाला. हा फोटो कन्वर्ट झालेला आहे हाय क्वालिटीमध्ये. इकडे फ्री डाउनलोडवरती क्लिक करून आपण हा फोटो डाउनलोड करू शकतो. जर आपल्याला डाउनलोड HD quality करायचं असेल तर आपल्याला इकडे हे परचेस करावं लागेल. तर आपल्याला फ्री डाउनलोडच करायचं आहे. इकडे मी क्लिक करतोय. फोटो बघा इकडे तुम्ही बघू शकता आपल्या गॅलरीमध्ये डाउनलोड झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरा फोटो कन्वर्ट करून घेऊया. त्यासाठी इथे क्लिक करायचे आहे, पुन्हा अपलोडमध्ये जायचे आहे आणि आता आपण 4x6वाला फोटो घेतलेला आहे. ओपनवरती क्लिक करायचं आहे. परत इकडे थोडा वेळ वाट बघायची आहे फोटो कन्वर्ट होईपर्यंत हाय क्वालिटीमध्ये. बघा हा ओरिजिनल आणि हा कन्वर्ट झालेला हाय क्वालिटी फोटो आहे. पुन्हा फ्री डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. हे दोन्ही फोटो इथे डाउनलोड झालेले आहे. मी एक एक ओपन करून दाखवतो तुम्हाला. अगोदर आपण A4 sizecha photo बघूया. हा बघा, हा हाय क्वालिटीमध्ये फोटो डाउनलोड झालेला आहे. आता इकडून आपण डायरेक्टली प्रिंटवरती क्लिक करून आपण या फोटोची हाय क्वालिटीमध्ये प्रिंट काढू शकतो. जो काही तुमच्याकडे प्रिंटर असेल तो इकडे दिसेल. त्यानंतर इथे A4 size by default size आलेली आहे. क्वालिटी नेहमी फोटो काढताना हाय असली पाहिजे. आणि पेपरमध्ये इकडे क्लिक केल्यानंतर हे एप्सन जे आहे पुढे दिसतंय ते माझ्या प्रिंटरचं नाव आहे. तुमच्या प्रिंटरचं नाव इकडे तुम्हाला दिसेल. पण क्वालिटीमध्ये प्लेन पेपर नाही घ्यायचा आहे, हा नॉर्मल पेज असतो, साधावाला जो झेरॉक्स करतो आपण तो. म्हणून आपल्याला इथे नेहमी मेट पेपर किंवा अल्ट्रा ग्लॉसी किंवा पेपर ग्लॉसी किंवा प्रीमियम ग्लॉसी असा एक पेपर निवडायचा असतो आणि फोटो पेपरवरती फोटोची प्रिंट काढायची असते. तर हे मी जस्ट सांगत होतो, मी प्रिंट नाही काढत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पासपोर्ट साईज फोटोला हाय क्वालिटीमध्ये A4 आणि 4x6मध्ये कन्वर्ट करू शकता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.